Pune शहर राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते नरेंद्र पावटेकर यांनी आंदोलन दरम्यान पोलीस उपायुक्त संदीपसिंह गिल्ल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकलंय. सुदैवाने पुढील अनुचित घटना थोडक्यात टळली. यावर पोलिसांनी आंदोलकांना चांगला चोप देत अद्दल घडवली. ही घटना महापालिका मेट्रो स्थानकावरील मेट्रो मार्गिकेवर घडली आहे. या प्रकरणी पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. कसबा vidhansabha मतदारसंघातील कार्यकर्ते नरेंद्र पावटेकर यांनी दुपारी दोनच्या सुमारास महापालिका मेट्रो स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. जाताना त्यांच्या हातामध्ये पेट्रोलच्या बाटल्या होत्या. सोबत काही महिला कार्यकर्त्याही होत्या. त्यांनी थेट मेट्रो मार्गिकेवर ट्रॅक धाव घेत आंदोलन सुरू केले. मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस उपायुक्त गिल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना हात जोडून तब्बल तासभर विनंत्या केल्या. त्यांची समजूत काढून खाली उतरून तोडगा काढू असेही सांगितलं. मात्र आंदोलक ऐकण्यास तयारच नव्हते. तेवढ्यात पावटेकर आणि एक तरुण मार्गिकेवरील कवड्यांवर चढले. तेथून ते कधीही तोल जाऊन खाली पडले असते. गिल यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना शिवीगाळ करण्यात आली. यामुळे त्यांनी पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांना फोन लावून दिला. मात्र पावटेकर यांनी जगताप यांना शिवीगाळ करत ते आम्हाला पुढे येऊ देत नाही असे म्हणत बोलण्यास नकार दिला. परिस्थिती हाताबाहेर जात असताना पुन्हा एकदा पोलीस आंदोलकांच्या दिशेने जाऊ लागले. तेव्हा पावटेकर यांनी उपायुक्त गिल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत यांच्या अंगावर बाटलीतून आणलेले पेट्रोल टाकले. यामुळे पोलीस पथक गडबडले. गिल यांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलकांची गचांडी पकडत त्यांना मेट्रो स्थानकात सहकाऱ्यांच्या मदतीने ओढत आणलं. उद्दामपणा करणाऱ्या कार्यकर्त्यांना चांगला चोप देत गाडीत कोंबलं. यानंतर सर्वांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. आंदोलकांच्या झटापटीत पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले. सुदैवाने उन्हामुळे किंवा मेट्रोच्या ओव्हरहेड वायरमुळे पोलिसांच्या अंगावरील पेट्रोलने पेट घेतला नाही, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. नरेंद्र पावटेकर हे कसबा vidhansabha मतदारसंघातील कार्यकर्ते आहेत. त्यांनी मागील तीन दिवसांपूर्वी राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी पक्षाच्या कुठल्याच आंदोलनात आणि कार्यक्रमात सहभाग घेतलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये आज त्यांनी Pune मेट्रोच्या विरोधामध्ये आंदोलन केलंय आणि आंदोलन केल्यानंतर पोलिसांशी हुज्जत घालणे, त्याचबरोबर एकूणच पुणेकरांची अडवणूक करणे या दोन्ही गोष्टी केल्या. निश्चितच या सर्व गोष्टी निषेधार्ह आहेत. आजचे त्यांचे आंदोलन हे वैयक्तिक असून त्यांचा पक्षाशी काहीही संबंध नाही आणि एकूणच पुणेकरांची अडवणूक करणे आणि पोलीस अधिकाऱ्यांबरोबर हुज्जत घालणे या सर्व प्रकाराबाबत पक्षाचा काहीही संबंध नाही. त्यांच्या या सर्व गोष्टी विचारात घेता त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात येत आहे, असे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी यावेळी सांगितलंय. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.